नमस्कार, आरंभ ग्रुप्सतर्फे आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नाशिकमध्ये लोकमान्य हॉस्पिटल जवळ 2 BHK flat. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आपला हा प्रोजेक्ट लोकमान्य हॉस्पिटल जवळ धात्रक फाटा इथं आहे. रेडी पोझिशनमध्ये असलेल्या आपल्या 2 BHK फ्लॅटची रचना काही या प्रकारे आहे. सुरुवातीला मेन डोअर आहे. तिथून आत आल्यावर अगदी प्रशस्त साईजमध्ये असा आपला हा हॉल आहे. तर फॉल सिलिंग आणि लाईट फिटिंग आपण ऑलरेडी करून दिलेत. तिथून पुढे आल्यावर डाव्या बाजूला TV युनिटकरिता एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल फिटिंग्स आहेत आणि उजव्या बाजूच्या वॉलवर इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. हॉल साईज इतकी प्रशस्त आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावरही तुम्हाला भरपूर जागा वापरायला भेटेल. त्यानंतर समोरच्या वॉलवर 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. फ्लॅटच्या प्रत्येक रूमला अतिशय सुंदर आणि उत्तम असं व्हेंटिलेशन आहे, कारण की प्रोजेक्टच्या तिघही बाजूला ओपन स्पेस आहे. त्यानंतर हॉलमधून पुढे आल्यावर किचन आहे. प्रोजेक्ट हा रेडी पोझिशनमध्ये असल्यामुळे इथं तुम्ही खरेदी करून लगेच राहायलाही येऊ शकता. किचनमध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि समोरच्या वॉलवर रेफ्रिजरेटरकरिता एक्स्ट्रा स्पेस आणि इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. समोर हा असा आपला किचन ओटा आहे. किचन ओट्यावरही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत आणि सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. तसंच सिंकवरही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. किचन लागून वॉशिंग एरियामध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. ड्राय बाल्कनीज म्हणजे वॉशिंग एरियामध्ये आपण वॉशिंग मशीनकरिता इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत आणि इथूनच तुम्ही आजूबाजूचा एरियाही बघू शकता. त्यानंतर किचन लागून उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्येही सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. इथं आपण इंडियन टॉयलेट दिलेले आहे व तसंच सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. आपण सगळ्या बाथरूममध्ये डाय वॉटर प्रोव्हाइड केलेले आहेत. टॉयलेट बाथरूम समोरच ही आपली पहिली मास्टर बेडरूम आहे. खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. डाव्या बाजूच्या वॉलवर इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे आणि समोरच्या वॉलवर 3 स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. आपण सगळ्या बेडरूम्सला fall ceiling with light fitting केलेली आहे. त्यानंतर समोर टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्येही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. इथं आपण वेस्टर्न टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे. पहिल्या मास्टर बेडरूमला लागूनच ही आपली दुसरी बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत आणि समोर दोघंही साईडला स्लायडिंग विंडोज आहेत. त्यानंतर बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे, ज्यामध्ये जाण्याकरिता आपण फ्रेंच डोअर दिलेला आहे. बाल्कनीमध्ये आपण ग्रीन मॅट ऑलरेडी टाकून दिलेली आहे.
तर अशा प्रकारे आजचा आपला हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट होता, जो की लोकमान्य हॉस्पिटल जवळ धात्रक फाटा इथं आहे. तर आपल्या या फ्लॅटची किंमत मात्र 27 लाख रुपये आणि बाकीचा खर्च हा वेगळा आहे. वाजवी दरात सुंदर फ्लॅट असल्यामुळे आता क्वचितच फ्लॅट शिल्लक आहे, म्हणून वेळ न करता लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतका सुंदर फ्लॅट नक्कीच बुक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.